तर मित्रांनो, इथं जे हादगा आहे तर तर इथं हादग्याची लागवड केलेली आहे. हादग्याची लागवड केलेली आहे शेळी पालनासाठी. तर शेळी पालनामध्ये तुम्ही हादग्याचा वापर कशा प्रकारे करू शक करू शकता तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, फार्मर फ्रेंड म्हणजेच शेती मित्र या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती जे शेतीविषयक व्हिडिओ येत असतात तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की हादग्याची लागवड कशा प्रकारे केली जाते, शेळीपालनामध्ये याचा वापर कशा प्रकारे केला जातो, तर या व्हिडिओमध्ये आजच्या दाखवणार आहे. तर इथं पाहू शकता की इथं हादग्याची लागवड केलेली आहे. तर हादग्याची आपण एकदा जर लागवड केली तर एकदा लागवड केल्यापासून आपण हादग्याचं उत्पन्न पाच ते आठ वर्षापर्यंत हादग्याचं उत्पन्न आपण जे पाल आहे या शेळ्यांना टाकता येतो. बघा, या चाऱ्याचं आपण उत्पन्न घेऊ शकतो. तर या याची लागवड दाखवतो तुम्हाला, लागवड कशा प्रकारे केलेली. तर इथं एक झाड आहे, तर दोन्ही झाडामधलं जे अंतर आहे, तर इथं एक झाड आहे, तर दोन्ही झाडामधलं जे अंतर तुम्ही पाहू शकता की पा पाच पाच फूट दोन्ही झाडामधलं अंतर ठेवलेलं आहे. तर दोन दो दोन झाडामधलं जे अंतर पाच पाच फुटाचं जे ठेवलेलं आहे, तर ते पाच फूट काऊन ठेवलेलं आहे की जे हादगा आहे तर हादग्याची आपल्याला कापणी करणं लागते. तर हादग्याचं झाड आता तुम्ही इथं पाहू शकता की हादग्याची या झाडाची कापणी केलेली आहे बघा. तर हादग्याचा इथं चार फुटापर्यंत झाड वाढलेलं आहे आणि चार चार फुटावर याची कापणी केलेली आहे. तर याची कापणी केलेली आहे तर बघा अशा प्रकारे इथं फुटवे फुटतात हे बघा. तर अशा प्रकारे फुटवे फुटतात आणि आता एकच झाड आहे तर फुटवे बघा तुम्हाला किती मोठ्या प्रमाणात इथं फुटवे फुटले आहेत. आता हेच मोठं झालं की आपण याचा शेळ्या शेळ्याला याला हे हादगा जे आहे तर हादगा आपण टाकू शकतो. तर तुम्ही एकदा जर याची लागवड केली तर याला तुम्हाला पाच ते सहा वर्ष काही टेन्शन नाही. तुम्ही डायरेक्ट याची जे आता याला अशा प्रकारे जे पांढरे फुलं येत, तुम्हाला फुलं दाखवतो की हादग्याला फुलं कशी येतात. जर तुम्ही लागवड कशी करायची तर याचे जे बिया असतात हादग्याच्या, हे बघा, हे आता हे फुल तोडून दाखवतो तुम्हाला हादग्याचं. हे हे अशा प्रकारे हादग्याचं फुलं येतात आणि फुलं झाले द्यायचे, फुलं फुलं आल्यानंतर त्यांना मोठमोठ्याला शेंगा येतात बघा. तुम्हाला आता याचे जे आहेत हादगा तर त्याची काही काही झाडाची कटिंग नाही केलेली, तर तुम्ही पाहू शकता की किती उंच याची हाईट झालेली आहे. बाकी अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की वरी झाडाला फुलं आलेली आहेत आणि ज्या खाली शेंगा शेंगा लटकलेल्या आहेत त्याच्या, तर शेंगा त्या शेंगामध्ये बी असते ते हादग्याचं.
हे बघा, आता याची अंदाजे हाईट सांगतो बघा, तीस ते पस्तीस फुटापर्यंत याची हाईट झालेली आहे हादग्याची. आता याची कटिंग इकड्याची इकड्या हादग्याची कटिंग केलेली आहे त्याच्यानं आता इकड्याची हाईट नाही, आणि इकड्या झाडं जे आहेत तर ह्या झाडाची कटिंगच केलेलं नाही, त्याच्याने याची हाईट लय अशी प तीस ते पस्तीस फुटापर्यंत हाईट झालेली आहे. तर हे सगळ्यात जास्त जे शेळ्या आहे, शेळी पालनामध्ये आपण या चाऱ्याचा एकदम चांगल्या प्रकारे वापर करू शकता. जे तुमच्या बांधावर याची लागवड तुम्ही कुठं पण करू शकता. बा तुमचं जे शेताचा धुरा आहे तो धुरावर लावू धुऱ्यावर लावू शकता. तुम्हाला एखादी पडीत जागा आहे त्या पडीत जागेवर पण लावू शकता. याला काही खतं हे काही द्यायची गरज नाही, काय नाही, फवारण्याची गरज नाही, काय नाही. डायरेक्ट याचं बी तुम्ही लावलं की बी लावलं की डायरेक्ट अशा प्रकारे झाड एकदम मोठ्या मोठ्या प्रमाणात याची जी हाईट आहे तर हाईट पण वाढते बघा. तर अशा प्रकारे तुम्ही याची लागवड तुमच्या शेळीपालनासाठी ह्या हादग्याची लागवड करू शकता. आणि तुमचं जे शेळीपालना शेळीपालन आहे, शेळीपालनाचे जे साईडनं जे शेड आहे तर शेडच्या भोवताली पण तुम्ही हे जे हादगा आहे तर हादग्याची अशी लागवड करू शकता. आणि तुम्हाला चाऱ्याचं पण चारा पण भेटन त्या हादग्यापासून, आणि जे तुमचे जे कंपाऊंड आहे शेळीपालनाचं त्याच्यावर सावली पण पडेल. जर तुम्हाला याची जर कटिंग नसली करायची तर कटिंग नाही करायची तर अशा प्रमाणात एकदम असं उंच झाड होऊन तुमचे जे शेळीपालन आहे शेळीपालनामध्ये याची सावली पडेल. आता तुम्हाला एक झाड दाखवतो की किती चांगल्या प्रमाणे चांगल्या प्रकारे याचं जे फुटवे आहेत ते फुटवे कसे येतात बघा. आता हे बघा, आता इथे पाच फुटापर्यंत पाच फुटावून याची कटिंग केलेली, तर कटिंग केलेली आता हे बघा असं कटिंग केली की फुटवा तयार होते. आता हे बघा, आता इथून याची कटिंग केलेली आणि इथून याची कटिंग केली, हे एक आहे, हे एक आणि हे एक, हे तीन हे चार फांद्याची कापणी केलेली. आणि त्या चार फांद्याच्या खालून तुम्ही पाहू शकता की किती मोठ्या प्रमाणात एकदम कवळा आणि एकदम लुसलुसीत असा जे चारा आहे तर चारा आपण शेळीपालनामध्ये आणि दुसरं जे कोंबड्याला पण याचा पाला टाकू शकतो आणि शेळ्याला पण याचा पाला टाकू शकतो. हे किती मोठ्या प्रमाणात याचं जे पाला आहे तर पाल्याचं जे एकदम जास्त प्रमाणात याचं तुम्हाला उत्पन्न घेता येते बघा. आणि प प शेळीपालनामध्ये याचा तुम्ही वापर करू शकता. तुमच्या बांधाव धुऱ्याव आणि जे पडी जागा आहे, तुमचं जे शेड आहे, शेडचं जे कंपाऊंड आहे चारी बाजूनं जे शेळी पालनाचं किंवा गाई पालनाचं हे सावलीला पण याचा वापर करू शकता तुम्ही. आणि जे पशुखाद्य पण पशु जे पशुचं जे खाद्य आहे खाद्यामध्ये पण याचा तुम्हाला वापर करू शकता. आणि आता याचे जे हे आहे जे लाकूड आहे, लाकूड काय आपलं जे झाडं असते त्या झाडावर निबर नसते काय नसते, तुम्ही हातानं पण समजा आता एवढं जे मोठं लाकूड झालेलं आहे, आता हे समजा कात्रीनं कटिंग केलेली याची आता याचं समजा तुम्हाला उपटून टाकायचं झालं तर तुम्ही डायरेक्ट हे कुदळीनं याला कुदळीनं पण डायरेक्ट उपटून टाकू शकतात, कारण की याला ल- लय जास्त निबर निग निबर याचं लाकूड नसतं, लय फुसकं लाकूड असतं. तर याच्या अशा प्रकारे तुम्ही हे हादग्याची लागवड तुमच्या शेळीपालनामध्ये करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद.